सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आंबेगाव तालुक्यात मंचर येथे शिवसेना युवासेनेच्या वतीने जोडेमारो आंदोलन. मस्साजोग बीड येथील आदर्श सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ आणि मुख्य आरोपी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी शिवसेना युवासेना महिला आघाडी आणि सर्व अंगीकृत संघटना आंबेगाव तालुका यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक मंचर येथे जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावेळी मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. उपस्थित कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत या हत्येचा तीव्र निषेध नोंदवला आणि आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली. या आंदोलनाच्या माध्यमातून सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना फास्ट ट्रॅक न्यायालयात सुनावणी घेऊन तातडीने फाशीची शिक्षा द्यावी, ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना कराव्यात आणि गुन्हेगारांचा बंदोबस्त करून कायदा व सुव्यवस्था कायम ठेवावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनात युवासेना राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख अजित चव्हाण, युवासेना उपजिल्हा प्रमुख कल्पेश बानखेले, शिवसेना मंचर शहर प्रमुख संदीप जुन्नरे, महिला आघाडीच्या नेत्या सौ सुरेखाताई निघोट, शिवसेना उपतालुका प्रमुख किरण ढोबळे, संजीव थोरात, युवासेना शहर प्रमुख माऊली लोखंडे, प्रदीप डोके, पंकज बानखेले यांच्यासह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक, महिला आघाडीच्या कार्यकर्ता तसेच आंबेगाव तालुक्यातील विविध गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी संपादक प्राध्यापक अनिल निघोट.
बीड या ठिकाणी जो मस्साजोग गावचे सरपंच संदीप करा संदीप संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आंबेगाव तालुका शिवसेना युवा सेना महिला आघाडी यांच्या वतीने निषेध मोर्चाचं आंदोलन या ठिकाणी आज आपण केलेलं आहे. आमचे युवा सेनाचे कार्यकारिणी सदस्य सचिनभाऊ बांगर असतील, उपजिल्हा प्रमुख अजित शेठ चव्हाण असतील, आपल्या सुरेखाताई निघोट असतील, प्रदीप असेल, त्यांनी सर्व माहिती आपल्याला सांगितलेली आहे. अतिशय क्रूर असं काम या ठिकाणी संतोष देशमुख यांच्यावर यांच्या बाबतीत घडलेलं आहे. तर या ठिकाणी युवा सेनेचे असतील, शिवसेनेचे असतील, सर्व पदाधिकारी, त्यामध्ये आमचे शहर प्रमुख संदीप जुंद्रे असतील, आमचे उपजिल्हा प्रमुख युवा सेना कल्पेश अप्पा बानखेले असतील, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख किरण जे असतील, त्याचप्रमाणे सर्व शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी अगदी थोड्या कालावधीमध्ये उपस्थित झालात. आपणा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद, आभार मानतो. आणि आणि या पुढील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये असा अन्याय होत असताना आपण सर्वजण शिवसैनिक म्हणून असंच आपल्या मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीमागे ठाम उभे राहावे अशी मी सर्व शिवसैनिकांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना, युवा सेना आणि महिला आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक वेगळं आंदोलन या ठिकाणी आज आपण बघतोय. गेले महिनाभर बीड नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रकरण सर्वांना माहिती आहे. मस्साजोग गावचे आदर्श सरपंच संतोषांना देशमुख त्या भागामध्ये एक आदर्श काम सरपंच म्हणून त्यांनी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि हम करे सो कायदा म्हणजे जणू काही आम्ही म्हणजे त्या भागाचे राजे आहोत आणि स्वतः मुघल असल्यासारखा दबदबा ज्यांचा राहिला त्या वाल्मिक कराड टोळीने अगदी कट रचून त्या आदर्श सरपंचाची हत्या केली आणि हत्या केल्यानंतर समाज माध्यमांच्या समोर आव दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेला सांगितलं की मी या प्रकरणामध्ये दोषी नाही आणि जो दोषी असेल त्याला तुम्ही फासावर लटकवा. आणि पोलिसांनी देखील त्या प्रकरणाची सखोल चौकशी केली आणि काल तुम्ही बघितलं असेल की चार्जशीटमध्ये मुख्य आरोपी म्हणून हा वाल्मिक कराड, हा वाल्या, हा भडवा त्या ठिकाणी मुख्य आरोपी आहे. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला आदरणीय सरपंच साहेबांचे फोटो बघितले, अक्षरशः महाराष्ट्र रडला, धाय मोकळून रडला. अगदी त्याच्या अंगावर इतके वार केले की अक्षरशः शरीर सुद्धा ओळखू येत नव्हती, अशी छिन्न विच्छिन्न अवस्था त्यांनी केली. आणि मग या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सर्व टीमला खुश करण्यासाठी जे मारेकरी होते त्यांनी अक्षरशः त्यांच्या अंगावर लघवी देखील पाप केली. म्हणजे बोलताना देखील मला आज रडू कोसळते. अशा या नराधमाला फाशी झाली पाहिजे म्हणून राज्यभर आंदोलन सुरू आहेत. सकाळी साडे अकरा वाजता आमच्या युवा सेनेचे सचिव आदरणीय पूर्वेशभाई सरनाईक यांचा फोन आला की पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं मोठं आंदोलन झालं पाहिजे आणि हा जो नराधम आहे हा महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघणारा नराधम आहे, याला फाशी आणि फाशीच झाली पाहिजे. आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची एकच शिकवण आहे, तोंड वाजवून जर न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवून न्याय मिळवा, पण न्याय हा झालाच पाहिजे. या उक्तीप्रमाणे शिवसेना जरी सरकारमध्ये असली, भाजप युती सरकार, भाजपचा शिवसेना राष्ट्रवादी तिघांचं सरकार आहे, परंतु हा भडवा या तिघांच्या डोळ्यामध्ये धूळफेक करून त्या ठिकाणी करोडो रुपये या हरामखोराने मिळवलेले आहेत. आणि अशा प्रवृत्ती या महाराष्ट्रातून हद्दपार केल्या पाहिजे, महाराष्ट्रातून यामध्ये या प्रवृत्ती फिरल्या पाहिजे. म्हणून आंबेगाव तालुका शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो आणि युवा सेनेच्या सर्व टीमला मनापासून धन्यवाद देतो. कारण ज्या ज्या वेळेला आवाज होईल, ज्या ज्या वेळेला संघर्षाची तुमच्या परिस्थिती निर्माण होईल, त्यावेळेला तुम्ही सरकारमध्ये असा किंवा नसा, तुम्ही सर्वात अगोदर धावून गेलं पाहिजे. या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीला तुम्ही पात्र ठरलात. आणि मी आपल्याला विनंती करतो, या भडव्याला तुमच्या चपलेने चोपून काढा, जेणेकरून कुठल्या माई भगिनीकडे, कुठल्या लोकप्रतिनिधीकडे बोट करण्याची हिंमत पुढच्या काळामध्ये या कुणाची होणार नाही, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जो बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोषजी देशमुख साहेब यांचा जो निर्घृणपणे हत्या झाली त्या संदर्भात अगदी एक दहा पंधरा मिनिटाच्या आत शिवसैनिकांनी निर्णय घेऊन त्या कृतीचा निषेध करण्यासाठी आज माझे सर्व शिवसैनिक बांधव माझ्या बरोबर आहेत. जसं बाळासाहेब ठाकरेंची शिकवण होती की चुकेल चुकीला माफी नाही, आणि आज आतापर्यंत या तीन चार महिन्यात शासनाने जी गुन्हेगारांना पाठीशी घातला आहे त्या वाल्मिक कराडला तो स्वतःहून ज्यावेळी संपूर्ण टीम त्याच्या मागावर असताना तो सापडत नाही आणि स्वतःहून सरेंडर होतो, म्हणजे याला कुठंतरी एक सपोर्ट आहे. आणि ह्या वाल्मिक कराडला फक्त आणि फक्त मरेपर्यंत फाशीची शिक्षाच झाली पाहिजे. आज मी एक आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे पण आभार अभिनंदन करते की आज का होईना त्यांनी आज मुंडेंचा राजीनामा घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मस्साजोगचे सरपंच यांना फक्त एका एका सिक्युरिटीच्या गार्डच्या मध्यस्थीसाठी त्यांनी फक्त हे केलं, त्याच्या मारहाणी प्रकारे किरकोळ कारणावरनं जर जसा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाने असा क्रूरपणे हत्या केली तशा अगदी क्रूरपणाने संतोषजी देशमुख साहेबांची हत्या केली गेलेली आहे. त्यामुळं ह्या नराधमाला अजिबात सोडता कामा नये आणि त्या त्या त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्याला मरेपर्यंत फाशी मिळावी यासाठी आंबेगाव तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आमचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आशिषजी चव्हाण यांना विनंती आहे, आपण आपल्या भावना व्यक्त करावी.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि पवित्र भगवा ध्वज याला सर्वात प्रथम मानाचं वंदन. शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सूचनेवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आणि साहेबांच्या सूचनेवरून आंबेगाव तालुका शिवसेनेच्या वतीनं मंचरमधील या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये वाल्मिक कराडला मरेपर्यंत फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी निषेध आंदोलन करण्याच्या निमित्तानं उपस्थित शिवसेनेचे तालुका प्रमुख, युवा सेनेचे राज्य विस्तारक आणि शिवसेनेचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, मी कोणाचा या ठिकाणी नामोल्लेख घेऊन कोणाचं नाव राहणार नाही यासाठी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी अतिशय शॉर्ट नोटीसवर सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वात प्रथम पदाधिकाऱ्यांचं सहर्ष स्वागत. खरं तर ही घटना गेले तीन महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी गाजते. साधारणतः नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये या ठिकाणी मस्साजोग गावामध्ये, बीड जिल्ह्यामधल्या मस्साजोग गावामध्ये एका पवनचक्कीच्या खंडणीच्या संदर्भामध्ये संतोष देशमुखांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप केला आणि याचा राग मनामध्ये धरून वाल्मिक कराड आणि त्याच्या सर्व साथीदारांनी या ठिकाणी एक कट रचून एक आदर्श सरपंच ज्याने खऱ्या अर्थानं मस्साजोग गावचा विकास केलेला होता, दहा दहा वर्ष म्हणजे दोन टर्म सलग ज्या गावचं नेतृत्व केलं, अशा एका आदर्श सरपंचाला अतिशय क्रूर आणि निगूढपणे त्याची हत्या करण्याचं पाप या ठिकाणी केलेलं आहे. काल परवा चार्जशीट या सर्व गुन्हेगारांच्या विरोधामध्ये दाखल झालेला आहे आणि त्या चार्जशीट मधल्या जर बाबी आपण सर्वांनी पाहिल्या तर त्या अतिशय धक्कादायक आहेत. काल परवापासून सोशल मीडियावर काही फोटो त्या ठिकाणी झळकत आहेत. ते फोटो पाहिल्यानंतर हा किती क्रूरपणे या ठिकाणी त्यांचा खून झालेला आहे हे आपण सर्वजण पाहू शकतो. त्यांच्या अंगावरची एकही जागा अशी नाही की त्याच्यावर जखमा झालेल्या नाहीत. अतिशय क्रूरपणे त्या ठिकाणी त्यांची हत्या झालेली आहे. साधारणतः एकोणतीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी केजच्या वाल्मिक कराडच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी बैठक होते आणि संतोष देशमुखांना संपवण्यासंदर्भामध्ये कट रचला जातो. आठ डिसेंबरला त्या ठिकाणी सर्व याचे सूत्रधार एकत्र येत आहेत आणि नऊ डिसेंबर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांचं अपहरण करून त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या केली जाते. ही हत्या झाल्यानंतर त्यांच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी लघवी करण्याचं पाप या मंडळींनी केलेलं आहे आणि अतिशय मानवतेला काळीमा फासणारी ही सगळी प्रक्रिया या माध्यमातून यांनी घडवलेली आहे आणि म्हणून अशा नराधमांना त्या ठिकाणी निश्चितपणाने फाशी झाली पाहिजे. आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहोत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांना.